batmyancha ardhashatak. महाराष्ट्रामध्ये सात महिन्यात चौदा लाख सत्तर हजार मतदार वाढले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी मतदारांमध्ये ही वाढ झालेली पाहायला मिळते. निवडणूक आयोगाने चार लाखांपेक्षा जास्त मतदार वगळले, त्यामुळे महाराष्ट्रात एकूण मतदारांची संख्या नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख. निवडणुकीची प्रक्रिया तीन टप्प्यात घेण्याचं निवडणूक आयोगाचं नियोजन. एबीपी माझाला सूत्रांची माहिती. नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका, डिसेंबरमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत तर जानेवारीत सर्व महापालिका निवडणुका होणार अशी माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबई वगळता इतरत्र स्वबळावर लढणार, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांची माहिती. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा मोर्चा. बंजारा समाजाचे नेते हरिभाऊ राठोड यांच्यासह बंजारा समाजाचे स्थानिक नेते मोर्चामध्ये सहभागी. बंजारा समाजाला अनुसूचित जाती या प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मोर्चा. आरक्षणाच्या लढाईत जसा नियम इतरांना लावला तोच नियम ओबीसी समाजाला लावा, मंत्री पंकजा मुंडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मंगळवारी पंकजा मुंडे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. आजचे eknath shinde हे राजन विचारेंच्या त्यागामुळे संजय राऊतांचा हल्लाबोल. शिंदेंच्या घरी दुर्दैवी घटना घडल्यानं त्यांना दुःखातनं बाहेर काढण्यासाठी विचारेंनी स्वतःचं पद त्यांना दिलं, त्यामुळे राजन विचारेंच्या पायाचं तीर्थ रोज शिंदेंनी प्यावं, राऊतांची मागणी. आनंद आश्रमची प्रॉपर्टी कुणी कुणाच्या नावावर करून घेतली आहे ते तपासा, खासदार राऊतांचा हल्लाबोल. दिघेंनी कधी पदासाठी मातोश्रीवर मागणी केली नसल्याचंही राऊतांचं वक्तव्य, तर गद्दारांनी मोदींची चापलूसी करून दिघेंचं अवमूल्यन केल्याचाही हल्लाबोल. हिंदूंच्या सण उत्सवात शरद पवार आणि उद्धव ठाकरे फक्त खोडा घालण्याचं काम करतात. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत त्यांना पाणी पाजल्याशिवाय राहू नका, मंत्री आशिष शेलारांचं वक्तव्य. वनमंत्री गणेश नाईक यांच्या विरोधात शिवसेना जिल्हाप्रमुख किशोर पाटकरांची जनहित याचिका. जनता दरबारात प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दिवसभर वेठीस धरलं जातं, त्यामुळे शहराच्या कामकाजावर परिणाम होतो, याचिकेत उल्लेख. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले असताना भाजप का मध्ये पडते, खासदार राऊतांचा सवाल. निवडणूक आयोग हा भाजपचे कार्यकर्ते आणि भाजप प्रवक्ते असल्याची राऊतांची टीका, तर भाजप कोडगा पक्ष असल्याचाही राऊतांचा हल्लाबोल. राजुरा मतदारसंघावर राहुल गांधींचे आरोप निराधार. राजुरामध्ये मतदार वाढल्याचा राहुल गांधींचा दावा चुकीचा, आमदार भोंगळे यांची प्रतिक्रिया. तर राजुरा मतदारसंघाची राहुल गांधींनी माफी मागावी अशी ही मागणी. राज्यामधल्या नागरिकांचा golden data तयार. दोन ऑक्टोबरला सरकार golden data जाहीर करणार. लाडकी बहीण योजनेच्या घोळाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकारी योजनातले बोगस लाभार्थी शोधण्यासाठी golden data वापरणार. मुंबईत आयफोन सेव्हन्टीनच्या खरेदीसाठी स्टोअर बाहेर लांब लचक रांगा. मुंबईतल्या बांद्र्यातल्या स्टोअर बाहेर आयफोन प्रेमींची गर्दी. पुणे, बंगळुरू, दिल्लीतल्या स्टोअर बाहेरही गर्दी. ब्याऐंशी हजार ते दोन लाख एकोणतीस हजारापर्यंत आयफोन सेव्हन्टीनच्या किमती.
मुंबईत आयफोन सेव्हन्टीनच्या खरेदीवेळी तुफान हाणामारी. बांद्र्यातल्या जिओ सेंटरमधल्या स्टोअर बाहेर हाणामारी. सुरक्षा कर्मचारी पडल्यानं रांगेतल्या काहींकडून मध्यस्थी. गर्दीमुळे काहीसा गोंधळ. ॲप आधारित कॅब सेवांचं भाडं परिवहन विभागाकडून निश्चित. प्रति किलोमीटर बावीस रुपये बहात्तर पैसे भाडं. मागणीच्या कालावधीत भाडं जाळी दीडपट वाढवण्याची मुभा, तर मागणी नसलेल्या काळात पंचवीस टक्के कमी भाडं आकारावं लागणार. गणेशोत्सवात एसटीला तेवीस कोटी सत्याहत्तर लाखांचं उत्पन्न. मुंबई ठाणे पालघरमधून सहा लाख नागरिकांचा एसटीने प्रवास. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. पहिल्यांदाच बुलढाण्यातल्या प्रसिद्ध लोणार सरोवरातल्या पाणी पातळीत रेकॉर्ड ब्रेक वाढ. पाण्याची पाणी पातळी वाढल्यानं लोणार सरोवरात असलेल्या प्राचीन काळातल्या हेमाडपंथीय मंदिर हे जसं कमळागड मंदिर, गणेश मंदिर, रामगया मंदिर ही मंदिरं पाण्याखाली गेली. साताऱ्यातील खटाव वडूजला मुसळधार पावसाने झोडपलं. मायणी कुकुडवाड रस्त्यावरील पूल गेला वाहून. खरीपाची शेतातली पिकं पाण्यात गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. दक्षिण सोलापूर तालुक्यात सीना आणि भीमा नद्यांना पूर. पुराचं पाणी शेतात शिरल्यानं हजारो एकर शेती पाण्याखाली. शेतकरी छोट्या होडीतनं शेतात फिरत असून अडकलेले मोटर, स्टार्टर आणि घरातील मौल्यवान साहित्य बाहेर काढतात. सोलापुरात मुसळधार पाऊस. पावसामुळे वांगी गावातील जिल्हा परिषद शाळेला मैदानाला तळ्याचं स्वरूप. सोलापूरच्या द्वारकाधीश नगरीमधील नागरी वस्तीत ड्रेनेजचं पाणी शिरलं. याच ड्रेनेजच्या पाण्यात बसून ठाकरे सेना आणि स्थानिक महिलांचं आंदोलन. कागदी होड्या पाण्यात सोडून महापालिका प्रशासनाचा निषेध. धाराशिवच्या भूम तालुक्यातील वंजारवाडी इथला पूल पाण्याखाली. नागरिकांची पूल ओलांडण्यासाठी जीवघेणी कसरत. सार्वजनिक बांधकाम विभागाने लाखो रुपये करून खर्च करून बांधलेल्या पुलावरून पाणी. पुलाचं काम चुकीच्या पद्धतीने झालं, स्थानिकांचा आरोप. हिंगोली जिल्ह्यात रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे कयाधू नदीला पूर. नदीचं पाणी पात्र सोडून आजूबाजूच्या शेतात. हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडनं कालच परिसरातल्या पूरस्थितीची पाहणी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ गावात सीना नदीने ओलांडली धोक्याची पातळी. नदीने पात्र सोडल्यानं दोन किलोमीटरपर्यंतच्या शेतात शिरलं पाणी. शेतीचं नुकसान. वसई परिसरातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील प्रचंड वाहतूक कोंडीमुळे दोन वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू. तब्बल पाच तास रुग्णवाहिका वाहतूक कोंडीत अडकल्यानं घडलेला प्रकार. रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावरील हातखंबा इथल्या अपघाताचा थरारक व्हिडिओ समोर. कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रकने आठ गाड्यांना दिली धडक. अपघातात एका तरुणाचा मृत्यू, पाच गंभीर जखमी. हातखंबा इथल्या तीव्र उताराचा अंदाज न आल्याने सातत्याने घडतायत रोज अपघात. अहिल्यानगरमधील पारनेरच्या वाडेगव्हाण इथल्या विजय खंदारे यांनी तीन एकर क्षेत्रावर घेतलं ड्रॅगन फ्रूटचं पीक. पहिल्याच वर्षी मिळालं सव्वीस ते सत्तावीस लाखांचं उत्पन्न. कल्याणच्या आचार्य अत्रे नाट्यगृहामध्ये गुजराती नाटकाच्या मध्यंतरात प्रेक्षकांनी घातला गोंधळ. एक्सपायरी डेट संपलेली कोल्ड्रिंक कॅन्टीनवाल्याने दिली, त्यामुळे प्रेक्षक संतापले. कोल्हापूर शहरालगत असलेल्या गावात सराईत गुंडांची दहशत. हातात कोयता, तलवार आणि लोखंडी रॉड घेऊन गेली दुचाकीची तोडफोड. तसंच एका बेकरीमध्ये घुसून हाणामारी करत महिलांना अर्वाच्या भाषेत दमदाटी झाल्याचाही प्रकार.
भंडाऱ्यामध्ये एसडीएम कार्यालय परिसरातली तीन दुकानं जळून खाक. अग्निशमनकडनं आग आटोक्यात. दुकानातील स्टेशनरी, कम्प्युटर, टाईपरायटर आणि इतर साहित्याचं नुकसान. साईनगरी शिर्डीत महामंथन केलं जाणार. साईबाबांच्या निर्वाण दिनाची राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये नोंद व्हावी यासाठी महामंथन करण्यात येणार. दिल्ली येथील सिद्धपीठ कार्यालयाच्या वतीने महामंथनाचं आयोजन. तुळजाभवानी नवरात्रोत्सवामध्ये वापरले जाणार एआय कॅमेरे. चोरांना आळा घालण्यासाठी गर्दीचे नियोजनासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर. दर्शन मंडप, तुळजाभवानी मंदिर तसंच शहराच्या महत्त्वाच्या भागात एआय कॅमेरे बसवणार. राज्यातल्या रस्त्यांच्या खड्ड्यांवरनं हायकोर्टाकडनं मनपाची कान उघडणी. खड्ड्यांमुळे बारा जणांचा मृत्यू. हायकोर्टाने व्यक्त केला संताप. एका आठवड्यात खड्डे बुजवण्याचे हायकोर्टाचे आदेश. दोषी कंत्राटदारांवर कारवाईचेही आदेश. नाशिक शहरातील खड्ड्यावरून राजकारण सुरू झाल्यावर मनपा प्रशासनाला आली जाग. नाशिक शहरातील खड्डे तात्काळ बुजवण्याचा मनपा आयुक्तांचा अधिकारी आणि ठेकेदारांना सूचना. पाच ठेकेदारांनी बजावले पाच ठेकेदारांना बजावली नोटीस. चंद्रपुरात बिबट्याच्या हल्ल्यात सात वर्षीय मुलाचा मृत्यू. बिबट्याने सात वर्षीय मुलाला काकाच्या हातातून ओढून नेलं. गावापासून शंभर मीटरवर आढळला मृतदेह. सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी इथली घटना. ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या चंद्रपूर मोहर्ली रस्त्यावर वाघांचा मुक्त संचार. तीन वाघांचा मुक्त संचार कॅमेऱ्यामध्ये कैद. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. बुलढाण्यामध्ये विद्युत खांबावर काम करताना खासगी वायरमन विजेच्या धक्क्याने गंभीर जखमी. व्हिडिओ समोर वीज वितरण कर्मचारी घेत आहेत खासगी वायरमनची सेवा. वीज पुरवठा खंडित झाल्यानं वर्ध्याच्या गौळ इथले नागरिक आक्रमक. देवळी तालुक्यातील अडेगाव येथे महापारेषण सब स्टेशनवर मांडला ठिय्या. सोलापूरच्या नान्नज येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांच्या बदलीने विद्यार्थी ढसाढसा रडले. शिक्षकांच्या निरोप समारंभात विद्यार्थ्यांना अश्रू अनावर. गडचिरोली जिल्ह्यात तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान पर्यटन महोत्सव. पाच दिवस विविध उपक्रमातून पर्यटनाला चालना देणार. जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक. उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी इथे मुसळधार पावसामुळे शारदा नदीला पूर. नदीच्या पुरामुळे दहा घरं पाण्यात बुडाली. एका क्षणात घर कोसळतानाचा व्हिडिओ समोर. अधिकाऱ्यांनी घेतला घटनेचा आढावा. बांगलादेशमध्ये पावसाचा हाहाकार. महर्षी नदीला आलेल्या पुरामुळे शेरपूरमध्ये प्रचंड नुकसान. ऑगस्ट महिन्यातही बांगलादेशमध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाची नोंद. हिमाचल प्रदेशच्या किन्नौरमध्ये ढगफुटी. डोंगरावरून दरडीसह मोठा ढिगारा खाली. नागरिक घर सोडून पळाले. राष्ट्रीय महामार्ग बंद. पूरग्रस्त महिला आपलं गाऱ्हाणं मांडत असताना ते ऐकून घेण्याऐवजी कंगनाने आपल्यावरच्याच संकटाचं गाऱ्हाणं मांडलं. या महापुरात माझं सुद्धा नुकसान झालंय. माझ्या रेस्टॉरंटचा महिन्याचा खर्च पंधरा लाख रुपये तर कमाई पन्नास रुपये सुद्धा होईना असं कंगनाने म्हटलं.
डोनाल्ड ट्रम्प गायतायत आता मोदींचं गुणगान. मोदींनी ट्रम्पना अक्षरशः गुडघ्यावर आणलं. मी मोदींच्या खूप जवळचा, मोदींसोबत खूप चांगले संबंध, वाढदिवसालाही फोन केलाय असं ट्रम्प म्हणाले. अमेरिकेत पोलिसांच्या गोळीबारात भारतीय तरुणाचा मृत्यू. बत्तीस वर्षीय मोहम्मद निजामुद्दीन घटनेवेळी रूममेटवर हल्ला करत होता. दोन आठवड्यांनंतर परिवाराला मृत्यूची माहिती. मुलाचं पार्थिव भारतात आणण्यासाठी वडिलांची परराष्ट्र मंत्रालयाकडे मागणी. अमेरिकेत भारतीय नागरिकांवर हल्ला करून जीवे मारण्याची घटना. अमेरिकेतील टेक्सास प्रांतात गुजरातच्या किरणबेन पटेलवर माथे फिरून केला गोळीबार. गोळीबारात किरणबेन यांचा जागीच मृत्यू. रशियाच्या लष्करी सरावानंतर पोलंडचाही लष्करी सराव. पोलंडचा वर्षातला सर्वात मोठा लष्करी सराव. नाटो देशाच्या सैन्यांचाही त्यांच्यासोबत सहभाग. अभिनेत्री दिशा पाटणीच्या घरावरील फायरिंग प्रकरणी दोन अल्पवयीन आरोपी ताब्यात. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलकडनं दोन अल्पवयीन आरोपी ताब्यात. अकरा सप्टेंबरच्या फायरिंगमध्ये अल्पवयीन आरोपी होते सहभागी. गुरुग्रामच्या सेक्टर पंचेचाळीस मध्ये श्रावण रहेजा बिल्डरच्या कार्यालयात गोळीबार. अज्ञात हल्लेखोरांनी बंदुकीनं तब्बल बारा राऊंड केले फायर. चौघा जणांनी आयडेंटिटी लपवण्यासाठी चेहऱ्यावर मास्क घालत केलेला हल्ला.